सोलापुरात मुस्लिम मतांमुळे प्रणिती शिंदेंचा विजय - रियाज खरादी. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा जवळपास 74,000 मतांनी विजय झाला आहे. मतमोजणीच्या निकालानंतर सोलापुरात विविध नेत्यांना श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. सोलापूर शहर, मध्य, दक्षिण आणि सोलापूर या विधानसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदेंना लीड मिळाली असल्याचे समोर आले. सोलापुरातील MIM नेते व माजी नगरसेवक रियाज खरादी यांनी माध्यमांसमोर येऊन बोलताना माहिती दिली आहे की मुस्लिम समाजातील मतदारांनी पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक मतदान केले आहे. सोलापूर शहर, मध्य आणि दक्षिण सोलापूर या विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. यामुळे महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पराभूत करू शकले आहे, असे MIM नेत्याने दावा केला आहे. 7 मे रोजी मतदाना दिवशी मुस्लिम महिलांच्या रांगा पाहावयास मिळाल्या होत्या.